निगाहों में देखो मेरी जो है बस गया, वो है मिलता तुमसे हूबहू। वो जाने तेरी आंखें थी या बातें थी वजह, हुए तुम जो दिल की आरज़ू।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल RJ creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा प्रिव्ह्यू तर तुम्ही बघितलाच असेल. तर तुम्हाला पण अशाच प्रकारचे स्टेटस क्रिएट करायचे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे बघावा लागणार आहे, कारण आपण इथं स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवणार आहोत. तर भावांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण इथून पुढे तुम्हाला येणारे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते मटेरियल आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. त्या वेबसाईटवरून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर भावांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्राम आयडीवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि 4.5 हा बॅकग्राऊंड रेशिओ सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे, जिथे आपण आपले फोटो किंवा काही असतील तिथं आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला इथून एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण इथं एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ते बॉर्डर PNG आपल्याला इथं ॲड करून घ्यायची आहे. हे वाले बॉर्डर PNG आपण दिलेली आहे ते इथं ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, या इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला थोडा तो इमेजवरती टच करून मूव्ही अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडा आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे. मोठा केल्यानंतर आपल्याला 1 नंबरवरच्या ऑप्शनवरती जाऊन अशा प्रकारे वरती सरकवून घ्यायचं आहे. वरती सरकवून घेतल्यानंतर आपल्याला परत इथे एक ब्लॅक शॅडो इमेज इथं ॲड करून घ्यायचं आहे. ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर मूव्ही अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला असा थोडासा वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला ब्लॅक शॅडो इमेज आपल्या बॉर्डर PNGच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. सॉरी, त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज आयडीमध्ये जाऊन आपल्याला ज्या सॉन्गवरती स्टेटस बनवायचं आहे आपल्याला तो सॉन्ग स्टेटस इथं घेऊन घ्यायचा आहे. सॉन्ग घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जितकेपर्यंत स्टेटस ठेवायचं आहे तिथपर्यंत आपल्याला सॉन्ग ठेवायचं आहे आणि तिथून कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे 20 सेकंदाचा ठेवत आहे. तर आपल्याला सर्व आपल्या बॉर्डर PNG, आपला इमेज आणि ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला पूर्ण व्हिडिओवरती जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं मूव्ही अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. मूव्ही अँड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ऑस्कलेट हा इफेक्टवरती आपल्याला टच करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं अँगलवरती अँगल आपल्याला इथं वाढवून घ्यायचा आहे. तर अँगल इथं आपल्याला 55पर्यंत वाढवून घ्यायचा आहे. 55पर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं फ्रिक्वेन्सीवरती यायचं आहे. फ्रिक्वेन्सीमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं 200 आहे, तर आपल्याला इथं 0.65 करून घ्यायचं आहे. 0.65, तर 0.65 ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला आपलं लिरिकल सॉन्ग घेऊन घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर आपल्याला इथं क्रोम ब्राउझर किंवा गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला सर्च करायचं आहे. आपण ज्या सॉन्गवरती स्टेटस बनवणार आहोत ते सॉन्ग इथं आपल्याला लिरिकलमध्ये सर्च करायचं आहे. तर मी इथं ते सॉन्ग इथं सर्च करून घेतो. ते सॉन्ग सर्च केल्यानंतर आपल्याला इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर आपलं सॉन्ग जिथून स्टार्टिंग आहे आपली तिथून आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. तर मी तिथून इथं कट करून घेतो, तितकंच कॉपी करून घेतो.
तर आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथं टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपलं इथं कॉपी पेस्ट करून द्यायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथं कलरवरती जायचं आहे आणि व्हाईट कलर घेऊन घ्यायचा आहे. व्हाईट कलर केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे आणि इथून आपल्याला एक फॉन्ट घेऊन घ्यायचा आहे. फॉन्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला इथं आपल्या पूर्ण लेअरवरती वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे आणि तिच्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला अशा प्रकारे खाली सरकवून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याकरता आपल्याला परत टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथं जाऊन अजून थोडं कमी लहान करून घ्यायचं आहे. लहान केल्यानंतर आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इकडे सरकवून घ्यायचं आहे. तर आपण थोडं वाढवून घेऊया. तर इथपर्यंत असं वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर इथं टेक्स्ट प्रोग्रेस त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे आणि स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं वरती स्टार्ट दिसणार आहे आणि खाली एंड दिसणार आहे. तर आपल्याला एंडवरती टच करायचं आहे. इथं 100 आहे तर आपल्याला इथं 0 करून अशा प्रकारे 0 करून घ्यायचं आहे. 0 केल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं आपल्याला प्लसवरती एक प्लसचं टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला नोंद दिसणार आहे, त्याच्या नोंदवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला इथे एक सर्वात खालचं घेऊन घ्यायचं आहे आणि इथं ऑन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला सॉन्ग प्ले करून घ्यायचं आहे. सॉन्ग प्ले केल्यानंतर तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सरकवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला परत वापस यायचं आहे आणि परत आपल्याला सॉन्ग इथं प्ले करून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला इथं एक प्लसचं टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे सरकवून घ्यायचं आहे आणि इथपर्यंत यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे आणि परत आपल्याला सॉन्ग प्ले करून घ्यायचं आहे. आणि परत एक प्लसचा टॅप करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं समोर सरकवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे आणि परत सॉन्ग स्टार्टिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे सर्व आपल्याला इथं आपलं टेक्स्ट हे करून घ्यायचं आहे. तर मी इथं फटाफट करून घेतो. तर बघू शकता भावांनो तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला सर्व टेक्स्ट अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक टेक्स्ट PNG add करून घ्यायचं आहे. तर आपण इथे एक टेक्स्ट PNG add करून घेऊया. लाईफलाईन हा टेक्स्ट PNG add करून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या पूर्ण लेअरवरती वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एलिमेंटमध्ये जायचं आहे. एलिमेंटमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला हे एलिमेंट डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर ते आपल्याला कशा प्रकारे लावायचे आहे, याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर ते खूप मोठं दिसत आहे. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे लहान करून इथपर्यंत अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जिथं ठेवायचं आहे तिथं अशा प्रकारे आपण ठेवू शकतो. ठेवल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत वाढवायचं आहे तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे ते. त्यानंतर परत आपल्याला समोर गेल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून इव्हेंटमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथून दुसरा इव्हेंट एलिमेंट्स घ्यायचा आहे. तर दुसरा पण आपल्याला असं करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तो पण लहान करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला इथपर्यंत ठेवायचा आहे आणि आपल्याला जिथं ठेवायचं आहे तिथं आपल्याला तो घेऊन ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिथपर्यंत वाढवायचं आहे तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून परत आपल्याला इव्हेंट घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. जिथपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे तिथपर्यंत लहान करायचं आहे आणि वाढवून घ्यायचं आहे. जितके सेकंदापर्यंत आपल्याला वाढवायचं आहे तितकं वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं फटाफट लावून घेतो. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला जायचं आहे. स्टार्टिंगला गेल्यानंतर आपल्याला इथं एक कलर इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं एक कलर इफेक्ट घ्यायचा आहे. तर आपण इथं एक कलर इफेक्ट घेऊन घेऊया. कलर इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं त्या कलर इफेक्टवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर ते अशा प्रकारे आपल्याला कलर इफेक्ट दिसणार आहेत. तर आपल्याला आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथे चॅनलचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे चॅनलचा लोगो आपल्या ॲड करून घ्यायचा आहे. चॅनलचा लोगो घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन चॅनलचा लोगो आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला वरती साईडला अशा प्रकारे लावून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती वाढवून घ्यायचं आहे. तर आपला व्हिडिओ इथं पाहणं पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे आणि क्वालिटी सेट करून घ्यायची आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.